एकच भाव असतोय की आपलं काम फक्त चांगलं व्हावं. विजय आहेत, बरेच लोक आहेत, मी नावं सगळ्यांची घेणार नाहीत. लाड सर आहेत, आमचे पंडितराव पाटील आहेत, आपले कुलकर्णी साहेब आहेत, खूप जण आहेत. सगळ्यांची नावं मी घेणार नाही आहे, कारण काय नावं घेत बसलो तर मला बोलायला महाराजांनी असं सांगितलं आहे की 2 ते 5 मिनटं बोला. नाही, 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 तसं नाही. मी आपल्याला देखील सकाळी 2 ते 5च मिनटं बोलायला लावलं, पण आपण 17 मिनिटं बोलला.
म्हणून तुम्हाला बोला, एक नाव राहिलं, तुम्हाला शेवटी घ्यायला लागलं.
खूप बरं वाटलं महाराजांच्या वाणीतून, मुखातून त्यांच्या असलेल्या गुरूंची कृपा त्यांच्यावर आहे. या कृपेमुळंच त्यांनी संपूर्ण महाराष्ट्र वारकरी संप्रदायाचा इतका दमदमून सोडलेला आहे की महाराजांची कथा आता इथंच आहे, मार्च महिन्यात 10 मार्चला कारंजेला. या कथेमध्ये आम्ही जवळजवळ 50-100 लोक जातो. एक नंबरची साथ देणारे सर्वात जास्त कोण असेल तर आपण सर्वजण. मी कितीही रागवलो, अगदी कडक बोललो, शिस्त लावण्याकरता बोलतोय. शिस्त ही कुठल्याही कार्यक्रमात आज करोडो रुपयाचा खर्च केल्यानंतर आपल्याला एक लक्षात ठेवा, कार्यक्रम चांगला सुसंपन्न व्हावा. लोकांना दुखवण्याचा कुठलाही प्रयत्न नसतो, परंतु एकाने यायचं, त्याच्या मागं 10 जण यायचं, ह्या स्टेजची सगळी वाट लागते. मला स्टेजवर असो, बसायची पद्धत असो, कुठेही असो, सुरुवातीपासून अत्यंत कडक नियमाने मी वागत आलेलो आहे. त्यामुळं तुम्ही लोकांनी साथ दिलीमुळं, त्या कारणाने अनेक जणांनी साथ दिली, त्यामुळे सगळ्यांचं मी धन्यवाद प्रदान करतो. गेल्या 9 दिवसामध्ये ज्या ज्या महिलांनी जवळजवळ 50-50 मिटिंगा घेतल्या, त्यांनी कोणी रांगोळीची कामं वाटून घेतली, कोण पूजेची वाटून घेतली, कोण स्टेज डिपार्टमेंटला काम केलं, कोण आणि बरेच विभाग होते, जवळजवळ 20-22 विभाग होते महिलांना. त्या सगळ्या विभागाच्या महिलांना नतमस्तक होतो, कारण तुम्ही फार प्रयत्न केला. एक रामकथा होणं गरजेचंच आहे, याच्या पुढे काळाची गरज आहे, लक्षात ठेवा. हा हिंदुस्थान आहे, हा हिंदूंचा स्थान आहे. या इथं जर आता आपल्याला भविष्यात अगदी जगायचं असेल, शेवटपर्यंत आपल्या हिंदुस्थानाचं राज्य करायचं असेल, तर हिंदूंना आता लक्षात ठेवा, वेगवेगळ्या माध्यमातून कथा केल्याच पाहिजेत, लोक एकत्र आलेच पाहिजेत. त्यामुळे हिंदू जनजागृती होणार आहे, लक्षात ठेवा.
त्यांनी अख्खा महाराष्ट्र पिंजून काढला. कशा करता? तर आपण जिवंत राहण्याकरता. काय घाबरायचं कारण नाही कोणाला. कोण आता आपल्याला मारू शकत नाही, हात लावू शकत नाही, ताकद नाही कोणाची. आता एकच लक्षात ठेवा, जर तुम्ही कुठल्याही कारणानं इलेक्शनमध्ये जर तुम्ही सिलेक्शन जर नाही केला तर भविष्यात तुमचं सगळं डॅमेज होऊन बसेल. मी असं म्हणत नाही की हा पक्ष आणि तो पक्ष, हा कार्यक्रम सर्व पक्षांचा आहे, सर्व जाती धर्माचा आहे, परंतु काळाची गरज पडलेली आहे. भगवा पेटलाच पाहिजे सगळीकडे, भगवाचा आनंद वातावरण निर्माण व्हायलाच पाहिजे. तुम्ही विचार करा, पहिले मुख्यमंत्री येणार होते. आतापर्यंत 20 कार्यक्रमात अनेकांना आम्ही बोलण्याकरता पाचारण केलं, पण समितदादा कदमांच्या कारणानं मला असं वाटतंय की मुख्यमंत्र्यांनी होकार भरला, 58 मिनिटाचा कार्यक्रम दिला. माझ्या घरी ते 17 मिनिट येणार होते, परंतु कार्यक्रम त्यांच्या ऑस्ट्रेलिया दौऱ्यामुळे तो कॅन्सल झाला. परंतु बघा किती जागरूक आहे मुख्यमंत्री. त्यांना तर मी म्हणतोय, तुम्ही आजीवन ह्या देशाचं रक्षण करा. त्यांनी लगेच बाईट पाठवली. समित दादा माझ्याकडे 10 वेळा मागायला लागले. एक तासात 10 फोन आले की काकाजी कसं बी करून बाईट त्यांना द्यायची आहे, तेवढी माहिती व्यवस्थित पाठवूया. आणि एक तासात त्यांची बाईट पण आली आणि ते दुसऱ्या रात्रीच्या फ्लाईटला ते गेले देखील. अहो, चाललंय काय या देशात? रामराज्य आणायचं आहे, महासत्ता आणायची आहे, 21वी सदी उज्ज्वल भविष्य लक्षात ठेवा. कोण कितीही काहीही म्हटलं तर आता पंडित श्री राम शर्मा आचार्य यांच्या मुखातून आलेलं उद्बोध हा नक्की आहे की 21वी सदी उज्ज्वल भविष्य ह्या देशाला नाही, संपूर्ण ब्रह्मांडामध्ये रामाचं नाव घेणारे लोक निर्माण झालेले आहेत.